हॅलो.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा.
घुगे बोलतोय नामदेव.
हो हो बोला दादा.
तर ताई, गिरनारच्या संबंधित एक अनुभव भयानक घडलेला आहे.
हा सांगा ना दादा.
हा, ते शेअर करायचं होता मला.
हा हा तुमचे अनुभव फार आवडतात लोकांना, लोक नुसता नंबर मागतायत तुमचा.
<laughs> हो ताई, आता स्वामी समर्थ.
येत असतील ना तुम्हाला फोन आले असतील ना?
हो हो, मला सुशीला मंगलाचा फोन आला होता.
हा हा बरोबर.
<laughs> हो हो हो.
त्या पण एकदम फेमस आहेत आपल्या चॅनलला, त्या तर टीव्हीवर वगैरे सगळ्या बातम्यांना पण असतात नेहमी.
<laughs> हो ना हो ना ताई, लई ते कठीणच जीवन आहे बरं.
कठीण जीवन आहे त्या बहिणींचं. खरंय खरंय.
हो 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 हो.
हा.
तर ताई,
हं.
मला आमच्या गावामध्ये ते करणी करणारे लोक असतात ना,
हो हो हो.
त्या लोकांनी माझी मुदत बांधली होती.
हां. अय्या! अरे बापरे!
हो, म्हणजे अशी हो सहा महिन्याची मुदत बांधली होती.
हां, हां, हां.
आणि आता महाराजाला माहिती सगळं, त्यांना कळत होतं ना अंतरी सगळेच.
बरोबर, बरोबर. हां.
तर श्रावण महिन्यामध्ये महाराजांनी मला सांगितले,
हं, हं, हं.
देवा म्हणाले तुम्हाला, म्हणजे इशारा केला मला महाराजांनी,
हां, हां.
तुम्हाला नवनाथाचं पारायण करावं लागेल किंवा कुठेही कोण्या गावामध्ये समजा जवळपास चालू असेल ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम असतो ना ग्रामीण भागामध्ये श्रावण महिन्यामध्ये,
हां, हां. हो, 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 हो.
तर त्या ठिकाणी जाऊन
हं.
ग्रंथ ऐकाय ऐकायचं तू कर म्हणला मला, असं सांगितले.
हां, हां. हां, हां, हां.
नाहीतर मग स्वतः आपल्या शेतामध्ये झोपडी वगैरे बांधून तिथं पारायण चालू कर
हां, हां, हां.
असं सांगितले मला. तर अचानक ताई माझ्या सासरवाडीमध्ये त्या ग्रंथाचं वाचन चालू होतं.
बघा. <laughs> हां.
हो.
हां, हां, हां. मग?
आणि गिरनारला ऋषीमुनी लोक तपस्वी असतात ना,
हो, हो. हां.
तर ताई बघा, मी त्या ऋषीला कधी बघितलं नाही, काहीच नाही.
हां.
गिरनारचे
अच्छा. हां, हां. आणि
त्यांनी गिरनारहून एक माणूस पाठवला माझ्याकडं.
अरे बापरे! हां.
हो, माणूस पाठवला.
हं.
आणि माझ्या सासरवाडीमध्ये मी राहत होतो ना
हां, हां, हां.
ते ग्रंथ श्रवण करण्यासाठी,
हो, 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 हो.
तर गिरनारून त्या ऋषींनी माझा ॲड्रेस, माझं नाव, राहतो कुठं, सगळं व्यवस्थित लिहून दिलं होतं चिठ्ठीवर त्या व्यक्तीजवळ.
अरे बापरे! हां, हां.
हो.
हां.
आणि तिथं एक त्या गिरनार बाबाचा एक भक्त राहत होता माझ्या सासरवाडीमध्ये.
अच्छा. हां, हां.
तर त्या भक्ताकडं चिठ्ठी द्यायला सांगितली होती गिरनारहून ज्या ऋषींनी चिठ्ठी पाठवली होती त्या व्यक्तीजवळ.
बरं. हां.
तर त्या भक्ताला पत्रच लिहून पाठवलं होतं की बाबा असा असा नामदेव घुगे म्हणून नावाचा माणूस आहे, तिथं सासरवाडीमध्ये राहते
हां, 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 हां.
आणि मी दोन महिन्याच्या नंतर येणार आहोत, तोपर्यंत त्याची तू सेवा कर.
अरे बापरे! हां, हां.
तर ते साधारण होता आपला माणूस,
हां, हां.
ते गिरनार ऋषीचा भक्त.
हां.
तर ते आले माझ्याकडं सासरवाडीमध्ये.
अरे बापरे! हां.
हो, त्या व्यक्तीला घेऊन, गिरनारून जे माणूस आला होता ना त्यांना घेऊन ते आला माणूस माझ्या सासरवाडीमध्ये.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि संध्याकाळचा टाइम होता, आम्ही जेवण करून बसलो होतो.
हां.
सासू सासरे सगळे आमचे बसले. ते सांगा सांगायला सुरुवात केली, बुवा असा असा माणूस नामदेव घुगे इथं राहतो का?
हां, हां, हां. हां, हां, हां.
हो आहे म्हणलं, सांगितले आमच्या सासऱ्याने.
कमाल आहे.
<laughs> हो. आणि मग गिरनारहून एका ऋषीनं
हं.
पत्र पाठवलं की बुवा ह्यांची सेवा करणार आजपासून हे माणूस.
अरे बापरे! हां.
हो, तर आता ते शिष्य असल्यामुळं त्याला ते पाळावं लागलं ना शब्द.
बरोबर. हो.
तर त्यानं सकाळ संध्याकाळ मला चहाला वगैरे बोलवायचा
हां, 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 हां.
<laughs> घरी. त्यांनी चांगली सेवा केली बरं त्यांनी.
ओह! अच्छा. हां.
हो हो. तर दोन महिने त्यांनी सेवा केली ताई माझी.
अच्छा. हां.
दोन महिन्याच्या नंतर गिरनारहून ते ऋषी आले.
बरं. हां.
गिरनारहून ऋषी आले आणि आपलं देवस्थान आहे ना दत्तात्रयचं ठिकाण,
हां, हां. बरोबर.
त्या पर्वतावर एक अमृत कुंड म्हणून ठिकाण आहे.
बरं. हां, हां.
त्या अमृत कुंडावर मुक्काम असते. गिरनारहून कोणताही ऋषी वगैरे आले, साधू संत आले तर त्या अमृत कुंडावर मुक्काम असतो त्यांचा.
अच्छा. हां.
हां, तर तिथं ते मुक्कामाला थांबले.
हां.
थांबल्याच्या नंतर ताई हे जे भक्त होता माझ्या सासरवाडीमध्ये राहत होता ना ते
हां, हां, हां.
ते गेले भेटाय त्यांना.
अच्छा. हां.
भेटाय गेल्याच्या नंतर त्या साधूने विचारला बा ते व्यक्ती आहे का तिथं
हां, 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 हां.
नामदेव नावाचा
अच्छा. हां, हां.
आहे म्हणून सांगितलं त्यांना. मग त्याला माझ्याकडे घेऊन या.
अरे बापरे! हां.
हो, तर मग एक दिवस मला त्यांच्या त्या शिष्यानं घेऊन गेलं त्यांच्याकडं.
हां.
तर ताई काय देव जाणे की आता स्वामी परीक्षा घेत होती माझे, ते काय <laughs> मलाच काही कळत नव्हतं.
<laughs>
<laughs> हो. तर त्यांनी बघा बोलून घेतले मला.
हां.
बोलून घेतल्याच्या नंतर जे मी जे महाराजाच्या सेवेमध्ये आहे ना आता रामराव महाराजाच्या,
हो, हो. बरोबर.
हा, तर त्या महाराजाचा विरोध बोलायला सुरू केला त्या साधून.
अगो बाई! हां, हां.
हो, म्हणजे त्या महाराजापाशी काय निस्वार्थी प्रेम भगवंतावर आहे, त्याच्यापाशी काहीच नाही, तुला भिकारी करल ते तर आहेच भिकारी, पण तू पण भिकारी होशील,
अगो बाई! हां, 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 हां.
असं म्हणायला सुरुवात केली त्यांनी. मला वाटलं बुवा असं कसं, मी त्यांना सरळ बोललो मी, तुम्ही देव आहात ना देवासारखं राहायचं, तुम्ही टीका करायची नाही म्हणलो कुणाची बी.
अरे वाह! हां, हां.
हो ना, भगवंताला काय गरज आहे टीका करायची?
अगदी बरोबर आहे. हो.
हो, तुम्ही भगवंत स्वतःला समजता ना,
अगदी बरोबर. हो.
तर तुम्हाला टीका करायची काय गरज आहे? नाही नाही, तुला मी सोनं देईन, चांदी देईन, तुला असं करीन तसं करीन.
बापरे! हां.
म्हणजे हे राजकारणासारखंच झालं ना आता. <laughs>
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हो.
त्याचं म्हणणं हे झालं की ते पक्ष सोडून माझ्या पक्षात ये,
हां, बरोबर. हां.
त्यानं म्हणून बी दाखवला.
अरे बापरे! हां.
हो, त्याला सोडून माझ्याकडे ये, मी मंत्र देतो, माझे मंत्र घे, तुला काहीच कमी पडत नाही, तू धन धान्य सगळं तुला भेटेल. मी भीक मागून खाईन म्हणलो बस स्टँडवर.
<laughs> हां.
<laughs> हो, पण मी माझ्या महाराजाला कधी सोडणार नाही. महाराज म्हणजे माझा जीव आहे,
बरोबर. हो.
माझा आत्मा आहे म्हटलं. मी त्याला सोडल्यावर जीवच निघून जाईल माझा, मी राहणार नाही असं त्याला बोललो.
हां, हां, हां. मग?
तर ताई माझ्या माग तिनं पंधरा दिवस राहिला बघा तिथं.
बापरे!
हो, त्या अमृतकुंडावर पंधरा दिवस राहिला.
हां.
दोन दोन वेळेस मला बो बोलून घेतलं होते त्यानं.
हां, हां, हां.
बघ म्हणे आखरी चान्स आहे म्हणे, तुला काय पाहिजे ते देतो म्हणला त्यानं.
बापरे! बघा म्हणजे ना यांच्याकडे विद्या असते ना दादा, त्यांना ते कळतं. हां.
हा, म्हणजे कोण कसा माणूस जगामध्ये आहे.
नाही, नाही आणि कोण कोणाचा भक्त आहे, कसं पकडायचं त्यांना, आपल्याकडे कसं खेचायचं.
हो हो हो, त्याची भक्ती बघून त्यांना ते आवडते ना,
हो, बरोबर. हां.
त्या हेतून त्यांनी ते तसा प्लॅन केला होता बघा ताई.
हां.
तर ते सक्सेस झाले नाही ते.
हां, हां, हां.
परत गेले ते पंधरा दिवस राहून गेले येऊन. शिष्य मंडळी भरपूर माझ्या मागे लावली होती त्यांनी.
मग तुमचे गुरु काय बोलले?
गुरु बोलले पैशाला माझे माणसं विकू शकत नाहीत, कोणी पैशानं माझे माणसं खरेदी करू शकत नाहीत.
हां. खरंय, खरंय, खरंय.
<laughs>
<chuckles> खूप छान दादा. मग गेलं ते तुमच्यावर मग काय केलेलं होतं ते गेलं?
हो ना, हो ना ताई, ते पारायण सर्वण केलं मी पूर्ण.
हां, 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 हां.
सर्वण केल्याच्या नंतर ते टाइम माझा लक्षात निघून गेला.
हां. खूप छान दादा.
हो, आमच्या गावातले आहेत.
मी शेअर करते हां दादा.
हो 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 ताई.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ ताई.